नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं Veda Pisaच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र हो, श्रावण चालू आहे आणि नॉनव्हेज पूर्णपणे बंद आहे. तर म्हटलं आज शनिवार आहे आणि व्हिडिओ बनवायचा तरी कसला. तर मागे मी इथे डोंबिवलीमध्ये चायनीज खायला एका मित्राबरोबर आलेलो. सो इथलं आजूबाजूचा परिसर देखील शांत आहे आणि इथलं ॲम्बियन्स आणि जी फूडची क्वालिटी आहे चायनीजची ती खूप लाजवाब आहे. त्यामुळे म्हटलं एकदा तरी व्हिडिओ झाला पाहिजे. सो बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी आलो, सहज सुचलं. तर आज आपण आलो आहोत मॉडेल कॉलेजच्या जवळ असलेलं R's Orientalमध्ये चायनीज खायला आणि इथे मी तुम्हाला जेन्युनली इथल्या फूडचं रिव्ह्यू देणार आहे. तर आता आपण ऑर्डर दिलेली आहे. आता टेबलावरती काय काय येणार आहे हे सगळं काही सुरुवातीला न सांगता आपण डायरेक्ट टेबलावरती आपली ऑर्डर आणूया आणि रिव्ह्यू देऊया. चला तर मित्रांनो, आपली ऑर्डर टेबलावरती आलेली आहे. मी इथे ना स्टार्टरला हे बघा सोया चिली मागवली आहे आणि मेन कोर्समध्ये व्हेज ट्रिपल राईस मागवला आहे. पहिल्यांदा आपण सोया चिली बघूया. सोया चिलीमध्ये क्वांटिटी बघशाल अफलातून आहे. व्हेजमध्ये आपण म्हणतो की चायनीज, चला चायनीज म्हटलं का फक्त नॉनव्हेज नाही बाई, चायनीज म्हटलं तर व्हेजमध्ये पण मजा आहे ती, आणि ती मी मजा इथे अनुभवली आहे कारण की खूप छान पद्धतीचं चायनीज बनलं जातं. हम्म. जास्त ऑइली नाही आहे आणि त्यातल्या त्यात ना तेल पण ते लोक खरंच चांगलं वापरतात. Quantity, quality which is good, plus एवढं सुंदर ॲम्बियन्स. स्टार्टर को भी थोडा साइड में खिसकात है. आता ट्रिपल, ट्रिपलमध्ये राईस, नूडल्स आणि सूप आणि आतमध्ये मंचुरियन. सो राईस पण बघाल ना, ते कसं राईस एकदम मोठे मोठे दाणे असतात किंवा जाड असतात, तसं नाही आहे. सो मी थोडासा आता हातच घालतो याच्यामध्ये. तुम्ही राईस पण बघाल नाही बघा, जास्त जाड नाही आहे. राईसची जी क्वालिटी आहे ती पण छान आहे आणि नूडल्स देखील ते काही काही ठिकाणी नूडल्स बघतो आपण एकदम जाड जाड असतात, सो तशी नूडल्स नाही आहेत, नूडल्स देखील पातळ आहेत. So first bite of this triple rice. राईसचं खाणं म्हणजे ना, तो हे जे व्हेजिटेरियन्स असतात ना त्यांचं ते तो जो क्रिस्पीनेस अफलातून असतो, म्हणजे त्या कच्च्या त्या कच्च्याच राहिल्या पाहिजे तर ती मजा असते खाण्याची. बघा ना, थोडंसं पुढे येऊन बघा, जास्त ऑइल आपल्याला पाहायला नाही मिळते. काही काही ठिकाणी त्या प्लेट्स ऑइलने माखलेल्या असतात किंवा मग ज्या प्लेट्स असतात त्या देखील किती घासले तरी त्यांचं ऑइल असतं, पण इथे तसं दिसत नाही. Everything is clean. आता ना ही जी त्यांनी सोबत दिलेली जी ग्रेव्ही आहे ना, ती आता आपण राईस बरोबर खाऊन बघूया. सुरुवातीला ना जरी त्यांनी राईस बरोबर खायला दिली तरी पहिल्यांदा आपण अशीच खाऊन बघू.
हम्म. काही ठिकाणी कसं ते एकदम लाल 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 भडक भडक असतं, तसं नाही दिसत आहे. आणि पकोडा <laughs> हम्म असं म्हणजे हॅवी नाही जाणवत आहे खाताना. आता पकोड्याचं बघूया. हम्म मला जिंकलं पकोड्याने. का सांगतो, कारण की काही काही ठिकाणी पकोडे ज्यावेळेस आपण कट करतो ना, आयदर ते असे सरकणं किंवा तसं काही असं, तसं काहीच नाही जाणवलं, पटकन कट झाला. अफलातून पकोडा नाईस, जिभेवरती पडला त्या क्षणी जिंकलं मला या पकोड्याने. सुपर, एक नंबर आहे पकोडा, सुपर, खरंच सुपर. मनापासून सांगतो, व्हिडिओ म्हणून नाही तर खरंच मनापासून सांगतो की हा जो पकोडा आहे एक नंबर आहे. ॲक्च्युली ना मला तसं पाहायला गेलं तर आज चायनीज खायचा मूड होता, सो म्हणून म्हटलं की काय करूया. सकाळपासून खूप विचार करत होतो की काय करूया काय करूया काय करूया. फायनली काही घरची कामं आटपली आणि म्हटलं चला इथे जाऊया, शांतता पण मिळेल. खरंच जर तुम्हाला रेस्ट हवी असेल आणि निवांत खायचं असेल ना, so this is the best place in Dombivli. खरंच मी हायली रेकमेंड तुम्हाला करेन. चायनीज खायचं असेल तर this is the best place in Dombivli. आणि हो, स्पेशली ना ही जी जागा आहे ना कपल्स लोकांसाठी एक नंबर आहे की निवांत शांतपणे वेळ घालवून फूड देखील एन्जॉय करू शकता. सो कपल म्हणून, फॅमिली म्हणून देखील यायचं असेल तर this place is nice for you. I am highly recommended. थोडंसं सोया चिली पण खाऊया, कारण ती नाराज होईल नाही तर, सो तिला पण मध्ये मध्ये खाऊया. क्वांटिटी बघून ना आरामशीर तीन जण खाऊ शकतात, एवढी मोठी आहे क्वांटिटी. चला आता बरोबर बरोबर एवढं संपवतो आणि नंतर मग ओव्हरऑल रिव्ह्यू तुम्हाला एंडला देतो.
A few moments later.
तर मित्रांनो, छानपैकी आपलं आता आर्स ओरिएंटलमध्ये चायनीजची मजा घेतली तसं पाहायला गेलं तर, कारण की ना ज्यावेळेस आपली खरंच खायची इच्छा असते आणि जर एखाद्या चांगल्या ठिकाणी जर आपल्याला तसं मनासारखं जर खायला मिळालं ना तर जे मन तृप्त होतं ना बाहेर आल्याच्या नंतर, तसं मला आता आज फील होतं आहे लिटरली सांगायचं झालं तर. म्हणजेच कुठे असं हॅवी नाही वाटत आहे किंवा अनडायजेस्ट नाही वाटत आहे, एकदम ना ओव्हर ना लो, ॲव्हरेजमध्ये जेवण झालं आहे. आणि ओव्हरऑल जर बिल म्हणाल तर थ्री फिफ्टी फाय झालं आहे, एकदम रिझनेबल, कारण की जी सोया चिली आहे स्वस्त आहे एकदम सिक्स सिक्स्टीमध्ये क्वालिटी क्वांटिटी अफलातून. त्याच्यानंतर veg triple Schezwan is also nice, खरंच छान होतं, जास्त ऑइली नव्हतं, काही नव्हतं. सो या, एन्जॉय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतेच व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाहीत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अशा सुंदर सुंदर लोकेशनचा आणि व्हिडिओचा आस्वाद घेता येईल. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि दुसरी गोष्ट हा.